काही देऊ ना. बाब्या झाले सगळे बघा आमची कारला वाटतं. आणि कोणाला भाजी कापायला ऑर्डर करायची असेल तर आमच्या आराध्याला घेऊ शकता तुम्ही.
कांदा कापायला आवडतं खूप.
मस्त करतो बघ.
यो काय यो काय आहे? ए पाप ए पाप लॉलीपॉप. तिचा लगीन आहे, तिच्या लग्नासाठी व्हिडिओ करून ठेवता आम्ही आधीच. दृष्टी उडवते लागत नाही कोपऱ्यात. दृष्टी ऐकर.
नाही, तिला जेवण ना दिलं म्हणून रागावली ती.
रागावली तिला मोबाईल मोबाईल दिले जेवण नाही
ना मामीने बघा तोंड माखवापुरती भाजी येते.
<laughs>
काय बोलायचं आता मामीला?
तोंडाच वाकव. बघ मामी काय बोलतो.
तुम्हीच बघा.
हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये.
सारख्या
तर आता आया आम्ही आज माझ्या मामांची तर ना सगळी आल्या, घर अख्खा भरलेला आहे.
ती साईडला पताका आहे ती बघ पहिले.
बघ
ती राहू दे. अरे आता ही सगळे आले आणि दोघी बहिणी, अख्खा घर भरलेलं आहे.
बॅकग्राऊंड तरी बघ.
आणि इकडे बघा मम्मी इथे झोपली, मम्मी आजारी आहे. या पोरी आता उठल्या.
आंघोळ नाही धावली.
धावल्या वो धावल्या.
दवलाव.
चार पाच बालदिशी धावलो.
नाही इकडे टाटा.
हाय हाय.
हम्म.
सूर लावत राहिले तो पण.
तर गाईज तुम्हाला दाखवतो आम्ही आता काय काय मस्ती करता. काल पण बघली तुम्ही, आज पण बघा.
बाळा बाळांना माघार घ्या.
गाईज आताच आमचं जेवण झाला आणि या दोघे अजून जेवतान. आम्ही लगे बसलो.
कोणी केले तर माघार घ्या. बारा बोलतो ना असा वहिनीला
हे बघा चम्मा बे.
ये हमारी भाभी जी देखो, भाभी जी हमारे घर काय को तुम आई.
घरी फोन कर, काय केलं तर माघार घ्या.
आम्ही बघा ही देऊ ना.
बाब्या झाल्या.
सगळे बघा आमची कारला वाटतं. अस्सलाम वालेकुम.
ए यो ना केली का?
केले.
चला आता रील्स बनवू.
नाही केली.
ही कुठे गेले?
हा केली केली.
गाईज आता आम्ही इथल्या रील्स बनवला. आमची मिस्टू बाई आले रील्स बनवासाठी.
ह्या बनणार
भाभी आज रमजान मध्ये तुम्ही इन्स्टाला बघा आमच्या रील्स.
आम्ही रील्स बनवतोय.
ही बघा हॅशटॅग. नाही इकडे अजून केलनी गेलते. आता आम्ही इथं बसलो, वाजल्या सव्वा सहा. आमचा ब्लॉग लावले इथं हंसिकाने, इथं बघता. आणि बघा गेम खेळा, हंसी ब्लॉग बघतोय.
नाच करते काय?
वाजल्या सव्वा सहा गेले, सव्वा सहा ना आम्ही इथं ब्लॉग बघतो आमचा. ही बघा कुठे गेले बघायला.
ज्या ज्या हाताने मग ते घेत सगळं काय.
गाई तिकडं बघा काय करतात.
गाईस,
मी तिथं पाणी सोडलं ना तर घ्या बरं, मग पुन्हा पाटला
नाही गाईज ताप आला.
इथं टी व्ही बघायला बघायला बसलाय, मोबाईल बघतो, टी व्ही बघायला बसताय. इथं कोणतरी आहे, अंशी आणि मावशी.
गाईज आता आम्ही घेतल्या काय आम्ही घालच्या करंजा करायला घेतल्या म्हणून मम्मीने लाटायला बसल्या.
करंजा.
इथे लाटायला जीवावर बसली अशी
कंटाळा आले तरी पण लागत.
लाट लाट. आता लाटवरा दाखवतो तुम्हाला. इथं कांदा सोलायला बसला.
या.
कर कर.
आम्ही आमच्याला आणलं ना तर चारला आणलं.
गाईज आता आमचे कांदे झाले लाटून आणि तिने घेतले आणि तलाला.
या कर्जा खायला आता होतील.
आणि लगेच इकडे गुलाबजाम बनवायला घेतलं मम्मी.
हे बेटा दिसायला जास्त आहे.
गुलाबजामचं पीठ कालवतोय. आणि कोणाला भाजी कापायला ऑर्डर करायची असेल तर आमच्या आराध्याला घेऊ शकता तुम्ही.
कांदा कापायला आवडतं खूप.
मस्त करतो बघ.
फी नाही, पोकाटमध्ये येईन ती, फक्त नाही आणायला आणि कादीला द्या काहीतरी. आराध्या
चालेल मला.
पेपश्या द्या पेपश्या
पेप्स्या
काय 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 भेटेल त्यापेक्षा असं काय नाही.
चार टाइम आता जेवण.
चार नको, एवढा नाही जेवत मी.
असं घे परंपर शालत. आम्ही लहान झाले सिगरेट सगळी सगळीच लॉलीपॉप खातात. हिला नाही भेटला, ही आजारी म्हणून तिला दिला सिगरेट वाटते.
या पाप घालाव.
दाखव दाखव, मी दाखव मी.
एक एक ए पॉप बोलते पॉप. विराय
हे पब लॉलीपॉप
ए विराय, यो काय यो काय आहे?
का
ए पॉप ए पॉप लॉलीपॉप. लॉलीपॉप नाही बोलते त्याला, पॉप बोलतो. ए पॉप.
बघ पका नकली आहे बघ.
बरं.
ही बघा आमची कामवाली झाडू मारते. तेवीच घाण केली आणि तीच झाडू मारते. दृष्टी तू गाणं मारीस, तू घाण नाही केली का? जा मार बघू तू पण. युवी युवी ओके झाडू मार.
पप्पा झालं एक मिनिट, ती पण नाही झालं माहिती.
मग मार तू मार मार.
आला ना डायरेक्ट वरती फिरला.
तर आता आम्ही घेतले, आता जेवायला बसल्या आणि वाजल्या किती, दहा वाजले ना. आता आम्ही जेवायला बसल्या.
लवकरच बसल्या.
मग काय
भाताला जातो.
दृष्टी उडवते, जागाच नाही कोपऱ्यात. दृष्टी आहे कर
तिला जेवण ना दिलं म्हणून रागावली ती.
रागावली तिला मोबाईल मोबाईल दिले जेवण नाही जेवण पुरल ना
ना मामीने भाजी बघ किती दिली म्हणा. बघा गाईस बघा, तोंड माफापुरती भाजी आहे ती. काय बोलायचं आता मामीला?
माको तोंडाच माको. बघ मामी काय बोलतो.
तुम्हीच बघा, तुम्हीच बघा मामीचा आता ब्लॉग करता तरी एवढंच जेवण देता. विचार करा, जेवण पण नसेल देता म्हणा.
तो एकटंच वाटत.
एकच केला गेला.
तू जेवली? बरं नंबर लावला दिस. चला जेवू भाऊ आता.
आमची मावशी आली परत.
परत आली
नाही, इकडे पिया मावशी आली.
ही बुटकी बघ, बुटकी आहे.
ताई जावा जराशे चार घास वरण भाजी ताई जावा.
नाही, काय सुकान जेवत नाही.
ताई ताई जावा जराशा.
ताई ताई लावले जावी.
इदे म्हणा, अगे ना इदे.
ताई, पारसात देऊ का?
दीदी गाणी नुसता गोंगाट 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 झाले.
ए ए ए काय
आमची व्हिडिओ बनवायची व्हिडिओ बनवायची तयारी चालू आहे म्हणून एवढा गोंगाट चालू आहे सगळ्यांचा. म्हणून असतं बाबा. मिष्टीचा लगीन आहे, तिच्या लग्नासाठी व्हिडिओ करून ठेवता आम्ही आधीच. बघू शकता किती गोंगाट गोंगाट चाललेले. माझा मोबाईल आता मामाचा बर्गर बनवता इथं. मामा शेफ झाले आमचा, दोघाच बनवता. आता ड्रेस बनवून झाले नाही सगळे तर बसले इथं.
जिवरी
इथं आवाज झाला, ही नुसती वांगा असतोय.
ही बघा लढते.
बुटकी
माझी बहिणी.
तुझी बहिणीस
चॉकलेट घे तो खाले.
हॅलो हॅलो हॅलो,
त्या बघ तू चॉकलेट घे.
तुझा आवाज जरा
माझा आवाज गेला गेला.
अर्धा अर्धा आला.
आ आज सगळा आवाज गेला माझा, पुरा आवाज नाही राहिला कशान काय माझ्या बसला कसा खाली.
कोणता लावलं?
गाईज, आमचं बर्गर झालेले आहेत आणि युवी झाले वाटायला स्पेशल काय काय बोलता का वेटर माना.
मिष्टीला दे, मिष्टीला दे.
सगळे बसणे आता खायला.
आमचा दुसरा आमचा हा तुला दे.
ओय ओय मामा कुठं बसला?
हा दुसरा आमचा.
आता मामीने केले पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड, मगाशी बर्गर खाला. बघा काय चाललं.
ए गप ना.
<laughs> झोप झोप. वाजले की नको बाबा, सव्वा एक वाजले.
अरे आवाज झोपायला लय म्हणत बॅक कर.
नको तू झोप.
पण जागाची झोप आले तरी जागाची.
मग नाही, सगळी गँग बसली आमची. आमचा मास्टर शेफ दोन.